सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, तुमचं नाव सांगा आणि परिचय द्या तुमचा इथला.
अं, सौरभ राजेंद्र वाकचौरे, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अ, सर आता तुमचा आपण हा निंबोनीचा प्लॉट बघतोय आपण, बरोबर?
हो.
आता ही जी लागवड केली ते म्हणजे किती क्षेत्र आहे, किती झाडं लागवड केली?
जवळपास सर हे आपलं क्षेत्र जर बघितलं स- संपूर्ण तीस ते पस्तीस गुंठे क्षेत्र आहे सगळं आपलं हे.
हां,
आणि जवळपास आपण ही दोनशे नव्वद ते दोनशे पंच्याण्णव हुंडी लावली. सरासरी आपण बारा फूट,
बारा बाय कितीचं अंतर आहे? दोन
अं, बारा बाय अं, अकरा, पंधरा बाय अकरा जवळपास अंतर आहे.
म्हणजे दो अ, ही जी लाईन आहे लाईन टू लाईन पंधरा फूट आणि झाड टू झाड अंतर आहे ते.
हा, पंधरा फूट, अक दहा ते अकरा फूट.
अ, आता जर बघितलं आपण म्हणजे हे जे झाडं आहेत तर किती महिन्याचे झालेले आता?
हा, आपण जुलैमध्ये लागवड केली, चोवीस मध्ये.
जुलै दोन हजार चोवीस, बरोबर. आता मार्च चालू आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे किती महिने झाले?
हो, मार्च चालू आहे.
जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, जवळपास आठ आठ हम्म, सात आठ महिने झाले बुवा.
सहा पाच सहा सात महिने झाले जवळपास. हो झाले.
आणि सुरुवातीला आपण बघितलं एक एक कांडीचं रोप होतं असं, बरोबर.
एक कांद्याचं रोप होतं.
आणि त्यानंतर पासून तर आजपर्यंत म्हणजे एक सहा सात महिन्यामध्ये तुम्ही याला ट्रीटमेंट काय दिली? बेसल डोस असेल किंवा चूळ चूळ असेल समजा आणि फवारणी असेल, या दोन्ही तिन्हींच्या मदतीतून काय बुवा तुम्ही?
हम्म. बरोबर. आता आम्ही ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस लागवड करताना खड्ड्यामध्ये एक आम्ही सरासरी एक मूठ आपल्या हाताची अशी कृषीधनचा वापर केला.
हां, एक गोंजळ,
त्यावेळेस लागवड झाल्यानंतर आम्ही काहीच नाही केलं.
हां,
त्यानंतर आम्ही याला मध्यंतरी थोडं चुका झाल्या आमच्याच, तर त्यानंतर आम्ही मध्ये पीक नेऊन गेल्यानंतर कांदे लावले होते मध्ये, ते केल्यानंतर आम्ही याला कृषीधन डोस भरला.
म्हणजे कांद्याचं पीक घेतलं आंतरपीक तेव्हा.
हा, आंतरपीक म्हणून. त्यानंतर आम्ही कांदे नेऊन गेला तर कृषीधनचा बेसलोस टाकला, बेड तयार केले, कृषीधन टाकलं आणि सॉईल बुस्टर मायक्रोरायझा ड्रिंचिंग केली, म्हणजे ओतलं.
हम्म. हम्म. अच्छा, हम्म.
आणि त्यानंतर वरून क्रॉप फ्रूटचे दोन हात घेतले.
बर.
त्यानंतर मध्ये एक कीटकनाशक थोडं साधं बुरशीनाशक हात घेतला. काय होतं, याला आळे पण कधी कधी त्रास करते पानं खायला.
हम्म. हम्म.
आणि एक साधा बुरशी.
हम्म.
बाकीचं सत्तर ते सत्तर पण तयार नाही, नव्वद टक्के सगळं आपलं चालू आहे SBT त्याला, आणि दहा टक्के फक्त रासायनिक चालू आहे याला.
हम्म. हम्म. बरोबर.
बाकीचे अजून दहा दहा सव्वीस याला माहीतच नाही, म्हणजे बारा म्हणजे बाकीचे ग्रेड आहेत, म्हणजे रासायनिक खत याला माहीतच नाही लावल्यापासून याला, फक्त SBT.
हम्म. हम्म. अच्छा, आता मला एक सांगा की आता हे जे फुटवे आपण बघतोय एक सरासरी म्हणजे जर हे झाड आपण जर प्राथमिक स्वरूपात जर बघितलं,
आणि एक लिंबूचं असं वैशिष्ट्य आहे सर, सरासरी तिला सात ते आठ महिने सेट व्हायला लागतो जमिनीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे शेतकरी आहेत लिंबूचे पीक करणारे त्याच्या हा
आता ही जी तुम्ही व्हरायटी आणली ही रेग्युलर पेक्षा वेगळी,
रेग्युलर मध्येच आहे असं मोडली जाते.
हां,
फक्त तिच्यावर त्यांनी एक आपण म्हणतो ना ग्राफ्टिंग केलेलं आहे थोडक्यात म्हणायला गेलं तर.
हां हां कोणती व्हरायटी?
ही जयमल्ला म्हणून व्हरायटी आहे, बारा महिने चालणारी व्हरायटी, बारा महिने लिंबू चालते याला.
म्हणजे बारा महिने लिंबू आहे त्याला. बरोबर. आणि लागवडीपासून एक जर चांगलं नियोजन असेल तुमचं तर किती अं, दिवसांनी त्याला फळं येतात बुवा असं?
सरासरी सर चांगलं नियोजन केलं व्यवस्थित, जर बेड वगैरे आमच्या काही गोष्टी चुकल्यात त्यात अनुभव आला आम्हाला त्याचा, जर बेड वगैरे व्यवस्थित ड्रिप म्हणजे ड्रिप सिस्टीम व्यवस्थित वेळोवेळी खतं तुमचे फवारणी असेल त्याला तर तर माझ्या हिशोबाने दीड दीड वर्षात लिंबू चालू झाले पाहिजे.
हां. हं, हं, हं. हा, त्याला गेलं पाहिजे. हां. हं, हं, हं.
कारण की लिंबू ह्या पिकाला सरासरी दोन ते अडीच वर्ष लागतात सुरू व्हायला.
हा, तीन जर दुसरं अं, एक हे बघितलं आपण एक साधं.
हा तीन वर्ष लागतात, पण आपण आपण दीड वर्ष अर्ध म्हणजे निम्मच त्याला सुरू व्हायला लागतो.
हं, हं, हं. बरोबर. आणि म्हणजे असं सुरुवातीपासून जोपासना चांगली केली.
हो खूपच चांगलं केलं तर.
पण आज आपण एक एक काडीचं जे रोप आणलं होतं, आज एक सहा सात महिन्यामध्ये जर त्याची ग्रोथ बघितली तर बरोबर.
हा त्याला जर आज पंधरा ते सत्तर ऐंशी फूट आहेत,
आणि जे मेन स्टेम जे आहे ती सुद्धा आता मस्त खोड बघा ना.
एकदम रुजलंय जमिनीमध्ये, एकदम ताकदवर झालंय.
हा, म्हणजे एकदम भक्कम, म्हणजे त्याच्या मुळ्या एकदम सेट झालेले आहे आणि ते मोठ्या झाडासारखं एकदम असं हे झालेलं आहे.
हो बरोबर. आज तुम्ही कोणतंही <coughs> तुम्ही आज कोणतंही खोड बघा, झाड बघा, तुम्हाला असं दिसणं वाटणार पण नाही की बाबा ते जे कोणतं नाही कमकुवत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे असं अं, त्याच्यात पिवळखी वगैरे म्हणजे कुठल्या याच्यात नाहीये आणि हिरवेगारपणा आहे, त्यानंतर फ्रेश झाडं दिसतंय बुवा असं नाही का.
नाही नाही नाही.
आणि महत्वाचं याच्यामध्ये ते अं, एक रोग आहे तो तो असं फोड्या फोड्या येतात त्याच्या असे म, पानांवर, सिट्रस कॅन्कर म्हणतो आपण.
हा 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 हा
तर त- म्हणजे कोणत्याही स्टेजमध्ये येऊ शकतो तो, पण असं कुठल्याही आपल्याला त्या पानावर असं जाणवत नाहीये.
बरोबर. नाही नाही, कारण की काय झालं सर, याला आम्ही बाकीचं म्हणजे दिसलं तर लगेच त्याला त्याच्या म्हणजे फवारणी
बरोबर. हम्म, हम्म. आणि लिंबोणीसोबत आंतरपीक तुमचं चालू आहे आता, बीट तुम्ही घेतलेलं आहे.
आंतरपीक चालूच आहे. आम्ही प्रत्येक पीक आंतरपीक चालूच आहे.
बरोबर. याच्या आधी कांदे, त्यानंतर आता बीट घेतले तुम्ही, म्हणजे एक पीक निघालं की तुम्ही दुसरं घेता जोपर्यंत झाड मोठे होत नाही तोपर्यंत.
बीटाचं हो बीट आहे, झाडं मोठं होत तोपर्यंत.
बरोबर. म्हणजे अं, त्यासोबत तुम्ही याला पण एन पी के जे लिक्विड आहे ते तुम्ही बोलत होते.
नाही आता आम्ही ना सरासरी सर बारा एकसष्ट आणि चोवीस चोवीस आणि एकोणीस एकोणीस या तीन ग्रेडचा आम्ही याला वापर केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपलं एन पी के डाऊन झालं मग आम्ही चालू होतं आमचं बाबा आम्हाला निवडे आणून बाहेर सोडायचं चालू होतं आमचं, कारण की वाढीसाठी पाहिजे काय दिलं पाहिजे ना टॉनिक बेसमध्ये, तर ते चाललं होतं.
हम्म, हम्म,
पण सर बोलले आपलं एन पी के लॉन्च झालं मग कशाला दुसरं बाहेरचं घ्यायचं ना.
हम्म, हम्म.
मग ते आम्ही पहिले मी एकोणीस एकोणीस दिलं याला, मला त्याला थोडंसं रिपोर्ट वाटल्यानंतर मी बारा एकसष्ट पण दिलं आणलं आणि चोवीस चोवीस पण दिलं.
हम्म, हम्म.
आलटू पालटून ग्रेड चालू आहे त्याला सोडायचं खालून काम असं.
अच्छा.
तर याला अजून बारा बत्तीस सोळा आणि जर कॅलबोर दिलं तर अजून फरक पडेल त्याच्यामध्ये चांगला अजून ग्रोथमध्ये.
आणि हम्म, हम्म, हम्म. आणि बेसल डोस परत रिपीट म्हणजे झालाय का याला? नाही अजून.
नाही अजून एकदा झालं रिपीट फक्त कांदे निघाल्यावरती.
हां हां.
आता काय करणार आहे, एवढं बीट वगैरे गेलं तिकडे भुईमुग केलेला आहे तो निघाल्यावरती व्यवस्थित मे मध्ये सगळं वावर रिकाम होईल
आपण सांगतो की अं, कमीत कमी दोन महिने आणि जास्तीत जास्त तीन महिने या कालावधीमध्ये तुमचा रिपीट झालाच पाहिजे, भले तो अर्धा किलोचा असो, एक किलोचा असो.
तीन महिने. बरोबर आहे. नाही आता काय होतं आंतरपीक केल्यामुळं काय हालचाल नाही करता आली ना, माझं बेडरूम व्हायचे यायचे बेडरूम वरती काय होतं एकदम मुळीसर झाली ना मग लोकांना आपलं म्हणजे टेन्शन राहत झालं सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
एकदा आता बेडरूम धुवून घेतले का बेसोल भरून द्यायचा सगळा, म्हणजे प्रॉपर शेणखत तुमचं आता शेणखत घरचं आपण कुजवा टाकलंय ते आता प्रॉपर शेणखत अं, कृषीधन, ग्रीन भूमी, अं, थोडंसं रासायनिक दहा वीस टक्के ते का का तर आपली ही जी व्हरायटी सर हे आपल्याला माहीत नाही तिला काय लागतं ते.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि काय होतं आजकाल आपल्या जमिनीला पण सवय लागली दहा वीस टक्के रासायनिकची, ती जर आपण दिली नाही तर त्या पण झाड ग्रोथ पण घेत नाही, ती आपण त्याची भूक भागून घेणार आहे असं.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, आपण त्या पद्धतीने सांगतोच की तुम्ही असं मिक्स करून तो डोस दिलाच पाहिजे आणि आपल्या जमिनीच्या पोतनुसार किंवा तुम्ही किती वर्षापासून अ, सेंद्रिय अ, शेती करताय त्यानुसार ते प्रमाण तुम्ही रेशो ठरवला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
मग दहा वी- अ, पन्नास पन्नास करा, सत्तर अ, तीस करा.
नाही आता सर आपण इथपर्यंत आलोय का ऐंशी वीस किंवा नव्वद दहा या हिशोबात आपण आता आलेलो आहे.
हां. म्हणजे तुम्ही ह्या वर्षी आलेले, पण याच्या पाठीमागचं किती वर्षापासून वापरताय तेव्हा तुम्ही या वर्षी आले?
हो. नाही, सरासरी मी एक आठ वर्ष झाले सर ऑर्गॅनिक स्वरूपात काम करतो जमिनीमध्ये.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही सेंद्रिय शेती गेली आठ वर्षापासून करताय, बरोबर.
आठ वर्ष आम्ही आलेलो आहे.
तेव्हा तुम्ही आज या वर्षी नव्वद तीस नव्वद दहा टक्के प्रमाणे यूज केले.
<coughs> ह्या बागेत सर आमचे पहिले ना डाळिंब बाग होती.
हम्म.
अं, ज्यावेळेस आम्ही डाळिंब बाग लावले खूप चांगले ग्रोथ होती डाळिंबाची, म्हणजे पैसे पण झाले, झाडं पण त्यामध्ये स्ट्रॉंग बनले होते. पण काय होतं आपण तो ना एक अति रासायनिकचा वापर, त्यामुळे झाडं सगळे तेलाने गेले.
हम्म. म्हणजे सुरुवातीचं सांगताय तुम्ही.
हो, सुरुवातीच्या काळामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर मग आम्ही त्या गोष्टी सुधारून आता आज रासायनिकचा वापर एकदम म्हणजे त्या- तेवढा पुरता तेवढा ठेवलेला आहे, जास्त नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण काय होतं, गरज पण पडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आज एवढी ताकद जर खालून भेटत असेल तुमच्या जमिनीमधून तर बाकीच्या पण गरज नाही. पण याला तर मी सांगतो याला अजूनपर्यंत रासायनिकचं एक पण ऍप्लिकेशन दिलेलं नाही.
बरोबर.